आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी, बीड प्रकरणी आज जालन्यामध्ये भव्य मोर्चा निघणार आहे. जालन्यामध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सकाळी दहा वाजता मोर्चाला सुरुवात होणार आहे. देशमुख कुटुंब हे मोर्चाला उपस्थित राहणार आहे. आणि अगदी काहीच वेळात आपण बघतोय मोर्चाला सुरुवात होतीये. देशमुख कुटुंब या मोर्चामध्ये असेल तर या मोर्चाच्या माध्यमातून अनेक महत्त्वाचे मुद्दे हे चर्चिले जात आहेत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींना.
संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला तब्बल एक महिना पूर्ण झालेला आहे. आपण बघू शकतो की आपण जालना शहरात आहोत की या जालना शहरामध्ये संतोष देशमुख आणि परभणी प्र प्रभ परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज जन आक्रोश मोर्चाचा या ठिकाणी सु या ठिकाणी निघणार आहे. या जन आक्रोश मोर्चासाठी आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काही क्षणात या चौकातून ज्या मोर्चाला सुरुवात होणार आहे, या मोर्चा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात येणार आहे. आपण बघू शकतो की या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सर्व पक्षीय नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा या मागणीसाठी हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आता या ठिकाणी आता तयारी करण्या सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने आपण बघू शकतो की या मोर्चाच्या माध्यमातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होऊ शकते, कारण की कालच्याच पैठणच्या मोर्चातून धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर सुद्धा मंत्रिपद असल्यामुळे त्यांना या मंत्रिपदाचा आरोपींना दबाव टाकण्यासाठी वापर होऊ शकतो असा गंभीर आरोप सुरेश धस आणि जरांगे पाटील यांनी केलेला होता. त्याच अनुषंगाने आता मनोज जरांगे पाटील आणि सुरेश धस या या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून काय भूमिका मांडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Laxman Solunke, N D T V Marathi, Jalna.